भरधाव जाणाऱ्या मोटारीचा टायर फुटल्यानं झालेल्या भीषण अपघातात एक महिला जागीच ठार तर अन्य तिघेजण गंभीर जखमी. सुनीता उर्फ हौसाताई संजय कल्याणी, वयवर्ष पंचावन्न, राहणार चिपरी, तालुका शिरोळ या महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर मोटारीतील अन्य तिघे गंभीर जखमी झाले. जखमींमध्ये सुशीला बाबासाहेब वाडकर वयवर्ष पासष्ट, अमोल बाबासाहेब वाडकर वयवर्ष बत्तीस, दोघेही राहणार जयसिंगपूर व निमा अतुल पोगले वयवर्ष चव्वेचाळीस, राहणार सांगली यांचा समावेश आहे. अपघात इतका भीषण होता की टायर फुटल्यानंतर मोटार कोलांट्या घेत सुमारे पाचशे फुटापर्यंत गेली. अपघात मोटारीचा अक्षरशः चक्काचूर झालाय. अमोल वाडकर हे नातेवाईकांसह मोटारीतून क्रमांक एम एच दहा बी ए पंच्याहत्तर पंच्याऐंशी रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरून सांगलीहून सोलापूरला निघाले होते. कवठेमहांकाळ तालुक्यातील घोरपडी फाट्याजवळ अचानक त्यांच्या मोटारीचा टायर फुटला. यामुळे वेगात असलेली मोटार कोलांट्या घेत सुमारे पाचशे फुटापर्यंत रस्त्याच्या बाजूला जाऊन पडली. या अपघातात सुनीता कल्याणी यांच्या डोक्यास मार लागल्यानं त्या जागीच ठार झाल्या, तर मोटारीतील सुशीला वाडकर, अमोल वाडकर, नीमा पोगले हे गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ सांगलीतील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. जखमींची प्रकृती चिंताजनक असल्याचे वैद्यकीय सूत्रांनी सांगितलंय. अपघाताची माहिती मिळताच कवठे महांकाळ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व पंचनामा करण्यात आला. अपघाताची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात झाली आहे. अधिक तपास सुरू आहे.